नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. कांदा बाजारभावामध्ये गेल्या काही दिवसामध्ये काय बदल झाला आहे याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. महाराष्ट्रातील आजचा कांदा बाजारभाव कसा असणार आहे, येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभावामध्ये काय बदल होणार आहे याविषयी लेटेस्ट अपडेट घेऊन आलो आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या जिल्ह्यातील अहिल्यानगर असेल, पुणे असेल, नाशिक असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, मुंबई असेल, पुणे असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा बाजारभाव, आजचा कांदा बाजारभाव, महाराष्ट्रात आजचा कांद्याचा बाजारभाव कसा असणार आहे. महाराष्ट्रात सरासरी पंधरा ते बावीस रुपये प्रति किलो बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे मार्केट आहे, पिंपळगाव बसवंत असेल, कळवण असेल, त्याचबरोबर सटाणा असेल, दिंडोरी असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट अपडेट. सरासरी दर जो आहे पंधरा ते बावीस रुपये. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रात जो काही बाजारभाव आहे तो स्थिर बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. कांद्या मार्केटमध्ये येत्या काही दिवसामध्ये शंभर टक्के वाढ अपेक्षित आहे. कारण का बघितलं तर आपण पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि आता जो काही कांदा आहे हा कांद्याचा तुटवडा जाणवायला सुरुवात झाला आहे. महाराष्ट्रातील येत्या काही दिवसामधील वा जे काही कांद्याचं मार्केट आहे हे शंभर टक्के वाढणार आहे, यात काही शंका नाही. चला तर जाणून घेऊया आजचा कांदा बाजारभाव. नाशिक जिल्ह्याचा पूर्ण विचार जर केला तर आज एक लाख आठ हजार क्विंटल एवढी आवक आली होती. चारशे ते दोन हजार एकतीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नाशिक जिल्ह्यातील टॉप कांदा मार्केट रेट. पुणे मार्केटमध्ये जर बघितलं आपण तर चार हजार चारशे ऐंशी क्विंटल आवक आली. पाचशे ते दोन हजार सत्तर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मार्केटमध्ये. सरासरी दर पाच रुपये वीस रुपये आपल्याला पुणे मार्केटमध्ये पाहायला मिळतो. सरासरी दर पुण्यामध्ये पाच ते वीस रुपये. त्यानंतर अहिल्यानगर कांदा मार्केटमध्ये आज जास्त आवक आलेली आहे. पंधरा हजार तीनशे चौतीस क्विंटल आवक अहिल्यानगर कांदा मार्केटमध्ये. सरासरी दर जो आहे तीनशे रुपये ते सतराशे एक्क्याऐंशी रुपये अहिल्यानगर कांदा मार्केटमध्ये. सरासरी दर तीन रुपये ते सतरा रुपये अहिल्यानगरमध्ये पाहायला मिळतो. मुंबई मार्केट आठ हजार दोनशे बहात्तर क्विंटल आवक आले. सहाशे ते दोन हजार नव्वद, सहा रुपये ते वीस रुपये ते एकवीस रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीचं मार्केट मुंबई कांदा मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर सोलापूर मार्केट सात हजार नऊशे तेवीस क्विंटल आवक आले. चारशे रुपये ते दोन हजार शंभर ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर येथील टॉप क्वालिटी कांदा मार्केट पाहायला मिळत आहे. त्यानंतर इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जाणून घेऊया. यामध्ये पहिलं मार्केट जे आहे अहिल्यानगर सोळाशे अडतीस, अकोला सोळाशे, अमरावती दोन हजार, चंद्रपूर सतराशे पन्नास, संभाजीनगर तेराशे पन्नास, छत्रपती संभाजीनगर तेराशे, धाराशिव अठराशे, धुळे बाराशे पंच्याहत्तर, जळगाव बाराशे, कोल्हापूर अठराशे ते एकोणावीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. त्याचबरोबर मुंबई अठराशे दोन हजार, नागपूर अठराशे पन्नास ते दोन हजार, पुणे सतराशे ते दोन हजार, सांगली अठराशे ते दोन हजार, सातारा दोन हजार. त्याचबरोबर सातारा हलवा कांदा सतराशे रुपये प्रति क्विंटल आहे. पुण्यामधील लोकल कांदा जो आहे सोळाशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटल पाहायला मिळतो. नागपूर सोळाशे, नाशिक चौदाशे ते दोन हजार, सांगली अठराशे ते दोन हजार, सातारा दोन हजार एक एकवीसशे रुपये, सोलापूर सोळाशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटल, एकवीसशे बावीसशे रुपये टॉप मार्केट रेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.